नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज खूप दिवसांनी आम्ही एक व्लॉग बनवतो आहे. तर मम्मी बनवते बटाट्याचा कीस. मी बटाटे सोलून दिलेत. घरातच बनवतो आहे आम्ही, पंख्याखाली वाळल. बाहेर आमच्या अशी जागा नाही आहे ना, आणि गाड्या वगैरे जात राहतात तर धूळ वगैरे उडते, त्याच्यामुळे आम्ही घरातच करतोय. तुमचं झालं का उन्हाळ्याचे सगळं करून? उन्हाळा तर चालूच झाला आहे जसं आता. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या सपोर्ट करा. आमच्या व्हिडिओ कशा वाटतात सांगा.
हॅलो, बोल ना. जेवतोय अरे. देखो.
गोण घेतली आहे बटाट्याची सगळं करायसाठी, कीस वगैरे.
मला अजून 10 मिनिटं लागतील. तुला?
आणि अजून काय करतो मम्मी? पापड, चकल्या.
सध्या कधी गाडी लावू?
पण बाहेर वाळत घालायला जागा नाही आणि आम्हाला, म्हणून असा एक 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 थोडं थोडं घरातच करणार. पंख्याखाली वाळतं, मग गाडीवर ठेवायच्या परातीत वगैरे.
नक्की ना? तुला कसं करायचं? चार वेळ लावायचं. हम्म. तिथं यायचंच लावतो. मग तिघं चालत बसायला लागलं. तिघंच चालत बसायला लागत तुमचं. जेवला का तू? डबा काय? किती वाजता जेवणार?
छान पडतंय ना त्या, त्याच्यात असं मोठं मोठं पडतंय. मम्मीनी किस करायचा आहे म्हणून 2 दिवस झाले नवीन किसणी पण आणली आहे.
पण चालत. चालत.
आमच्याकडे सगळ्या अशा बारीक बारीक होत्या ना.
तू आधी निघायला मी तो चालत जातोय मग.
चालत जाते ना म्हणजे स्टॉपवर. मी घरनानीला फोन करतो नाही का, तू चालत पोहोचशील जाऊन. लोकांना लाव. हम्म, ठेवतो.